14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती ते म्हणजेच आपले गणपती बाप्पा, त्यांचा आज गणेशोत्सव. आणि गणेशोत्सव म्हणलं की मोदक केलेच पाहिजे. आता आपला महाराष्ट्र देश काय, भारत देश असा आहे ना की जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं. कोकणात उकडीच्या मोदकाला पर्याय नाही. कोकणला लागूनच असलेला आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं कोल्हापूर, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे असं सोपानाच्या पायऱ्या कशा चढत जातात तसा दिसतो की नाही, तर तिथे उकडीचे मोदक करतात, पण ते गव्हाच्या पिठाचे. गव्हाची खीरही करतात स्पेशली गणेश जयंतीसाठी. आपण हे जर विदर्भ खानदेशात गेलो तर गव्हाच्या पिठाचे मोदक असतात, पण ते उकडून नाही करत तर तळून करतात. आहे की नाही? असे विविधता इतकी आहे, म्हणजे महाराष्ट्रातच आपल्या इतके वैविध्य प्रकार बघायला मिळतात प्रत्येक सणाचे, उत्साहाचे. आणि आपण आहे ना कुठे कमी नाही पडलो पाहिजे असा आपला कायम अट्टहास असतो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उकडीचे मोदक करणार आहोत गव्हाच्या पिठाचे, पण तुम्हाला सांगते यामध्ये आपण खूप साऱ्या टिप्स बघणार आहोत ज्याच्यामुळे हे मोदक रेलणार नाही. आणि काय होतं ना, उकडीचे मोदक गव्हाच्या पिठाचे खूप तांबूस दिसतात, चॉकलेटी चॉकलेटी दिसायला सुरुवात होतात. हे होऊ नये म्हणून काय करायचं यासाठी देखील मस्त टिप्स आहेत. तर व्हिडिओ नीट निगुतीने बघा आणि निगुतीने पटाकन सबस्क्राईब देखील करा की. चला, सगळ्यात आधी गव्हाच्या पिठाचे करायचं तर पीठ मळून घेऊयात. तर 1.5 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं तरी चालेल, पण मी शक्यतो गव्हाचं पीठ कधीच चाळून घेत नाही. आता यामध्ये मीठ चिमूटभर हे मिसळून घ्यायचं. आता यामध्ये तेलाचा वापर अजिबात नका करू. कणिक मळताना तेलाचा वापर केला की ती जी पारी असते मोदकाची त्याला थोडासा तो तेलकट चव येते, दिसायलाही ते तेलकट दिसतात आणि त्याचा रंग पूर्ण बदलून तांबूस रंग होऊन जातो. त्यामुळे तेलाचा वापर न करता ही कणिक आपण मळून घेणार आहोत. आणि हे मळताना अगदी घट्टसर मळा. अर्धा कप पाणी मी आत्ता घातलं होतं, आणखी आता पाव कप म्हणजे 4 चमचे पाण्याचा वापर करते. तर याचा छान घट्ट गोळा करून घ्यायचा. आणि अजिबात तुम्हाला सांगते इथून पुढे पाणी वापरायची गरज नाही. चला, हे बघा, हे बघा, मस्त मळून मळून घेतलं. अजिबात तेलाचा हात लावला नाहीये तरी बघा कुठेच चिकट नाही होते, हे हाताला चिकटत नाहीये, कढईला चिकटत नाहीये. आता यावर थोडंसं पाण्याचाच थर लावायचा जेणेकरून कडक नाही होणार आवरण. आता यावर झाकण ठेवूयात आणि किमान एक 20 ते 25 मिनिटं तरी मुरण्याकरता ठेवायचं. चला, कणिक मुरतीये तोवर सारण करूयात. तर चमचाभर साजूक तूप, आता तुपावर घालायचा सुकामेवा, नाही घातला तरी काही हरकत नाही. हलकासा तळायचा. सुकामेवा तळत आला, मस्त दिसतोय बघा. आता यामध्ये जाईल खसखस. खसखस नंतर घाला म्हणजे ती छान एकसारखी तळली जाते. आता यामध्ये घालूयात ओल्या नारळाचा खप 2. बरं, साहित्याची सगळी यादी कप आणि ग्रॅममध्ये व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे रेसिपी निगुतीने बघा किंवा इथे कॅप्शनही प्ले होतात, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. चला आता हे छान 3-4 मिनिटं परतून घेऊयात. रंग नाही बदलायचा, फक्त हलकंसं भाजून घ्यायचं. चला आता हे खोबरं छान भाजून झालं. हे बघा, आपल्याला आहे ना रंगबिंग बदलायचं नाहीये खोबऱ्याचा, हलकासा त्याचा ओलसरपणा कमी करायचा. आता 2 कप खव आहे तर 1 कप यामध्ये गूळ घालूया. गूळ छान विरघळून खोबऱ्यामध्ये एकजीव होईपर्यंत हे परतत राहायचं. रंग बघा काय सुरेख आलाय, मला ना खूप आवडतं हे. हा खोबऱ्यासोबत मस्त असा एकजीव झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. याच्या पुढे जर ते शिजवलं ना मग सारण खूप कडक कडक होऊन जातं, रसरशीत राहत नाही. आता यामध्ये चिमूटभर मीठ, सुंठ पूड, वेलदोड्याची पूड आणि अर्थातच माझ्या आवडीचं नखभर जायफळ. आहा, काय भन्नाट बेत जमून येतो माहितीये का, गूळ, खोबरं, जायफळ, वेलदोडा आणि सुंठपूड. आहा, आता हे मिसळूयात आणि मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं. चला, सारण थंड झालेलं आहे, कणिका ही आपली छान मुरली आहे, मस्त झाली आहे. आता पुन्हा तेल अजिबात न लावताच एकसारखी करायची आणि याचे थोडंसं पिठाच्या आत घेऊन 2 पोर्शनमध्ये विभाजित करूयात, 2 किंवा 3. तेलाचा अजिबात वापर केला नाहीये. कणिक जर तुमची छान तिंबून झाली असेल ना तर बघा अजिबात चिकट चिकट होत नाही. आता इथे तांदूळाची पिठी घेतली आहे, यामध्ये हे घोळून घ्यायचं आणि याची पोळी लाटून घ्यायची, जरा पातळसरच लाटायची. हे बघा, आता या तांदूळाच्या पिठीमुळे एकतर हे सरसर लाटलंही जातं आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ही उकड काढतो ना आपण या मोदकाची, तेव्हा ते मोदक तांबूस दिसत नाही. जवळपास 12 इंच व्यासाची पोळी लाटून घेतली. आता एक एक सिंगल सिंगल खेळत बसला तरी हरकत नाही, पण मी आता ही लहान वाटी घेते, डब्याचं झाकण आहे त्याने हे एकसारखे पुऱ्या काढून घेऊयात, म्हणजे मोदक पण आपल्या आकाराला एकसारखे होतील आणि पटाक्कन होईल. झाले की नाही एका वेळेस 5 पुऱ्या लाटून. आता या पुन्हा एकदा फक्त लाटणं फिरवायचे म्हणजे एकसारख्या होतात. आता याचे मोदक तयार करूयात. आधी थोडंसं सारण घालून घ्यायचं आणि याला छानशा कळ्या पाडून घेऊया.
बघा, अजिबात रेलत नाही आहे आणि कळ्या पण मस्त पाडल्या जातात. हे हलकंसं दाबूयात आणि हा आता मोदक बंद करायचा. किती सुबक झाला आहे बघा आणि कुठेच रेलत नाही बघा. कळ्या पण किती सुंदर आल्या आणि अजिबात पीठ चिकट नाही झालेलं. आणि आता याच प्रकारे सगळे मोदक आपण तयार करूया. इकडे येऊ का जरा? असे ह्या कळ्या अजिबात मान टाकत नाहीत बघा. चला, इथे सगळे मोदक तयार आहेत. तर या प्रमाणामध्ये 21 परफेक्टली मोदक तयार होतात. तुम्हाला सांगते, एक छोटुकला होतो पिटुकलावर, पण सारण आणि आवरण याचा प्रपोर्शन किंवा प्रमाण अगदी अचूक आहे. डोळे झाकून तुम्ही फॉलो करू शकता 21 मोदक करण्यासाठी. आता हे सगळे मोदक एक सुती कापडावर चाळणीवर ठेवून वाफवून घेतले तरी चालतील, पण माझ्याकडे इडलीचा स्टीमर आहे, स्टीमर प्लेट आहे, त्यावर घालणार आहे. बरं, सुती कापड नसेल तर केळीचं पानही चालेल, पण माझ्याकडे ओली हळद आहे माझ्या कुंडीतली, त्यामुळे ती पानं मी आता घेणार आहे. सुकलेली पानंच काढते. सुकलेली पानं आहेत ना गळून पडतात, त्यामुळे तीच वापरते. आता ही पानं स्वच्छ धुवून घेऊया. अगदी इतका उठारेठा नाही केला तरी चालेल, सरळ तेल लावून त्यावर मोदक ठेवले तरी चालतं. पण मला आहे ना, मी तेवढ्यासाठी हळद खोचली आहे कुंडीत, त्याचा सुवास आहे ना खूप छान लागतो कुठल्याही पदार्थात, मग ते मोदक असो, खीर असो. दोन मोदकांमध्ये थोडंसं अंतर ठेवा. ज्या प्रकारे आपण उकडीचे मोदक वाफवतो तसंच आता हे वाफवून घ्यायचं. प्लेट ठेवूया, झाकण लावायचं. 8 ते 10 मिनिटं फक्त वाफवा, त्याच्यावर नका वाफवू. काय होतं ना, खूप ओव्हर स्टीम जरी केलं तरी ते वातड होतात थोड्या वेळाने खाण्याकरता, म्हणून थोडा कमी वेळच ते वाफवायचं. चला, इथे बरोबर 8 मिनिटं आता मी हे गव्हाचे मोदक उकडण्याकरता ठेवले. आता वा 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 वा, बघा मस्त फुललेत आणि अजिबात आहे ना असे काळपट झालेले नाहीये, तांबूस झाले नाही, रंग परफेक्ट आलेला आहे. आता हे मोदक काढायचे, लगोलग त्याला काहीही करू नका, त्याला जरा निवू द्या, थंड होऊ द्या, मगच ते टच करा. नाहीतर आहे ना गूळ आहे ना तो गव्हाच्या पिठाच्या आवरणातून इझिली बाहेर येतो, हात पोळेल. त्यामुळे थोडं तरी त्याला स्टेबल होऊ दे आणि मग ते खाण्यासाठी तयार. गव्हाच्या पिठाचे इथे उकडीचे मोदक केलेले आहेत आणि हे मोदक म्हणजे आमच्याकडे तांदळाच्या पिठाचे तर आवडतातच, पण हेही तितक्याच आवडीने मुलं खातात. आणि तुम्हाला सांगते, गणेश जयंतीच्याच दिवशी तिथीने आम्हा दोघा मायलेकरांचा वाढदिवस आहे आणि मंथन प्री व्हॅलेंटाईन बेबी आहे. एक दिवस आधी जास्त झाला, कसं वाटतं?
नाही, गणेश जयंतीला झालं असतं बरं होतं का 14 फेब्रुवारी?
नाही, 14 नाही.
नाही. खायचंय? आवडला? खूप जबरदस्त होतात आणि रंग तर तुम्ही बघितला, मस्त रंग होतो त्याचा. काळे ढूस किंवा तांबूस असा रंग अजिबात येत नाही. मस्त त्याला चकाकी येते, मस्त रंग येतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं, खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.